त्र्यंबकेश्वर शहरात जव्हार रोडवर पाचआळी भागातील रहिवासी निलेश रामचंद्र परदेशी या युवकावर गोळीबार करून त्यास ठार मारल्याची घटना घडली होती. या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखा आणि त्र्यंबकेश्वर पोलिसांच्या पथकाने अंबड आणि nashik परिसरातून तिघा संशयितांना ताब्यात घेतले आहे. या तिघांनीही गुन्ह्याची कबुली दिली आहे. या प्रकरणाबद्दल अधिक माहिती अशी: गेल्या वर्षी दिनांक 21 डिसेंबर रोजी जव्हार रोड परिसरात भगवतीनगर कमानीजवळ हा गोळीबार झाला होता. निलेश परदेशीचा मामा गोविंद दाभाडे याने जमिनीच्या वादातून काही अज्ञात सहकाऱ्यांच्या मदतीने निलेशवर गोळीबार करून त्यास ठार मारले होते. या प्रकरणी त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेतील संशयित आरोपी हे मोखाडा व अंजनेरी शिवारात असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना खबऱ्यांमार्फत मिळाली. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखा व त्र्यंबक पोलिसांच्या पथकाने ज्ञानेश्वर सोमनाथ डगळे वय 25 राहणार कोळीवाडा अंजनेरी, सुरेंद्र आनंदा जोगारे वय 24 राहणार आंब्याचा पाडा तालुका मोखाडा व विठ्ठल सोनू बदादे वय 30 या तिघांना ताब्यात घेतले आहे. या संशयित आरोपींनी मयत निलेश परदेशी हा मोटारसायकलीवरून जात असताना भगवतीनगर कमानीजवळ त्याच्यावर गोळ्या घालून त्याला ठार केल्याची कबुली दिली आहे. गुन्हा घडल्यापासून पोलीस संशयित आरोपींचा त्र्यंबकेश्वर, nashik शहर तसेच पालघर जिल्ह्यातील ग्रामीण भागात तपास करत होते. या तपासाला यश मिळाल्याबद्दल जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, पेठ विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी वासुदेव देसले आदींनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, त्र्यंबकेश्वरचे पोलीस निरीक्षक बिपिन कुमार शेवाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, उपनिरीक्षक नवनाथ सानप, शिवाजी ठोंबरे, संदीप नागपुरे, विनोद टिळे, मेघराज जाधव, सतीश जगताप, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, प्रवीण गांगुर्डे, बापू पारखे, हेमंत गरुड, किशोर खराटे, नवनाथ वाघमोडे, रवींद्र गवळी, तानाजी झुरडे, त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्याचे अंमलदार सचिन गवळी, श्रावण साळवे आदींच्या पथकाचे अभिनंदन केले आहे. Dainik Bhramar, nashik.